नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे 100 clicks. तर आज आपण या अशा ठिकाणी आलेलो आहोत, श्री शनि शिंगणापुर. महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातून सध्या काही भक्त या ठिकाणी येतातच. तसेच मी खूप दिवसापासून आलो नाही या ठिकाणी, खूप इच्छा होती माझी पण येण्याची. त्याच्यामुळं म्हटलं आता एवढ्या जवळ आलो तर श्री शनि शिंगणापुर या ठिकाणी गेलो नाहीत म्हटल्यावर कसं होणार नाही का. त्याच्यासाठी नवग्रह.
ग्रह बसवलेले ते. शनिदेवांना याच पाण्यात आलते बरं का वाहत.
शनिदेव पाण्यात वाहत आले ते, म्हणजे त्यांची स्थापना कशी झाली?
आणि ते काहीतरी म्हणतात की मला पण एवढं जास्त माहित नाही. ते मामा भाचे लागत होते एका गावचे, त्यांना इथून ते बैलांनी ओढीत ओढीत नेऊन तिथं असं काहीतरी स्थापना केलेली आहे. असं बरंच आहे. चल नवग्रह बघू आपण. चल.
शुक्र.
राहूचं फक्त शीश ठेवायला पाहिजे होतं.
हा.
राहूचा पूर्ण ठेवलाय ते फक्त, है ना? राहू देव तुला म्हणलं होतं ना, येतो इकडे. शनी हे फक्त ग्रह आहे बरं का, हे चार ग्रह आहे.
हा,
आणि इकडं केतू राहिला, केतू घे, केतू घेतला का?
केतू घेतला ना मगच? नाही ना.
हा तू केतू आहे. आणि हे बघ सॉरी, लय भारी वरती, लय भारी केलं.
<laughs>
हैदराबादचे,
हे अण्णा अण्णा लोक बी आले.
पंजाबचे पण आहे, पंजाबी बी आहे, हैदराबाद, बँगलोर, तेलुगू सगळे आहे. तुम्हाला जेवढे बाहेरचे भेटते तेवढे भेटते. हे बघ महाराज, महाराज आहे सध्या ते उन्हामुळं दिसणार नाही. तुकाराम महाराज आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज ते पण आहे. आणि हे बघा हे गेट, हे सगळ्यात फेमस गेट आहे बरं का शनी शिंगणापूरचं.
फेमस गेट आहे. हा.
आधी म्हणजे जेव्हापासून मंदिर झालंय ना तेव्हापासूनच हे गेट. नाही जर
नाही याच्यात.
इकडं लय गडबड आहे. आपण आता शॉर्टकटने घुसू.
आपण आता शॉर्टकट निघुसणार आहे.
हा, हे बघा.
इथं लाईनच चालू आहे बघा ही.
यो फायदा असतो देवस्थान मधले एखादे मित्र तरी पाहिजे, जेणेकरून कसं असतं काही गोष्टी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करता येत नाही, आहे की नाही? आणि ते मागची गर्दी दाखव ना, लय गर्दी तिकडे. सौऱ्याला नेतो होता शॉर्टकट नेतो डायरेक्ट पुढं, आहे की नाही?
कॅप्चर नाही व्हायची.
इकडून जायचं म्हणलं ना लय लागते पूर्ण गर्दीत गर्दीत.
मग काय तर
आम्ही बघा किती निवांत चाललो आहे का कुत्रं मागे.
कोण नाही कोण नाही, असे मित्र पण असले खूप गरजेचे आहे बघा मित्रांनो. पाऊस नाही.
बघा किती शांत वातावरणात चाललोय आपण. 0.5 एक्सेस राहून दे, सगळं सगळं येते.
हा 0.5. हा हा
हे बघ इथं तेल टाकतात बरं का, तेल तिथं देवाच्या डोक्यावरती जातं.
हा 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 हा.
चल इकडे.
बेटा आजा बाबू.
500 रुपये तिकीट आहे वरती जायला, जायचं का?
काय होय, इथून तीच आहे ना.
हे बघ शनिदेव घे. आज चलतो फोटो घेतो.
लावावं लागतं
बुक्का म्हणते त्याला, काळा असा गंध असतो डोक्याला लावायचा.
कुठे? काळा गंध,
हा इकडे.
काळा गंध लावा लागतो गाईज शनी शिंगणापूरला आल्यानंतर. Come on guys, let's go. आज हे आपले गाईड आहेत श्री अभिजित के. चालूच असते का?
हा चालू आहे ना, लागला का मला बी?
हा लागले ना.
अशा प्रकारे इथे ना काळा गंध लावावा लागतो. शनिदेवाच्या मंदिरात आलं का हे कंपल्सरी लावायचं, म्हणजे आपल्या कळतं का आपण मंदिरात आलोय म्हणजे, <laughs> आहे का नाही? चल तुला आतमध्ये नेतो, तुकाराम महाराज मंदिर.
हम्म. हम्म.
आपण स्पेशल परमिशन लागत यायला. बघा तुम्ही इकडे बघू शकता, कोणीच नसतं येत, पण आपल्या काही ओळखी त्याच्यामुळं येता आलंय आपल्याला.
इथं कोणीच पब्लिक नाही.
तुम्ही बघू शकता सगळ्यांना तिकडूनच काढून देतात, पण आपल्याला इकडं स्पेशल परमिशन.
स्पेशल परमिशनचा हा एक फायदा आहे. सगळ्या गोष्टी चांगल्या होत, बाकी बाकी काही नाही.
शनिदेवाच्या मंदिरात येत जा, नाहीतर आहे ना साडेसातीचं लय अवघड कंडिशन असते, तुम्हाला कळेल नंतर.
कारण इथं मी बघतो सध्या गुजरात असेल, हैदराबाद असेल, कुठल्याही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून.
साऊथकडले जवळपास सगळ्याकडचेच लोक येतात. आणि आता बघ तू, आज शनिवार नाहीये तरी पण पब्लिक बघा ना किती, पब्लिक बघा किती.
हां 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 तरी पण पब्लिक बघा.
आता हे 0.5 मध्ये त्याच्यामुळे जास्त हे होत नाहीये, पण बरंचसं पब्लिक आहे आज.
हां, बरेच पब्लिक आहे.
चला महादेव दर्शन घेऊन इकडे.
मी इथं तुमचं दर्शन घेतो आता, इकडचं दर्शन राहिलंय माणसं.
चल घे तू दर्शन, फास्ट फास्ट घेऊन टाक. गाईज येत जा शनी शिंगणापूरला, बरं असतं आणि एक नंबर वाटतं इथं, एकदम भारी आहे. हे बघा तुम्ही पब्लिक किती आलंय आज. बघा शांत, म्हणजे शनिवार नाहीये तरी पण किती पब्लिक आहे बघू शकता तुम्ही.
तर दर्शन वगैरे झालंय आमचं. आम्ही या ठिकाणी बसलो थोडा वेळ आणि एकदम निवांत वातावरण, ट्रॅक्टर वगैरे हे ते आहेतच.
मंदिराच ट्रॅक्टर आहे कचरा उचलायला.
कचरा उचलण्यासाठी ट्रॅक्टर आहेत का?
इथं आहे ना जेवण असतं शनिवारी.
शनिवार जेवण असते इथं?
हा इथं असं पंक्तीत राहतात. हा काही काही लोक घरून घेऊन येतात खायला, काही काही इथं देवाचं असतं ते काय तिकडं ते भोजन कक्ष आहे सगळा तो सगळा.
हां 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 तो सगळा भोजन कक्ष आहे.
हा भोजन तिकडे जेवण बनवतात ते जवळपास.
जेवण वगैरे ना.
इथं पंगत राहते बसलेलं. आज नाही, आज आता आपण ऑड टाइमला आलेलो आहे ना रविवार.
ऑड टाइम आहे, बिझी.
शनिवारी असतो ना आपल्याला इथं पण उभं बसायला जागाच नसते भेटली.
आम्ही बिझी शेड्यूलला नाही आलो, आम्ही फ्री शेड्यूलला आलो होतो <laughs> या मंदिराच्या 26 जानेवारी 2026 या ठिकाणी.
हा 26 जानेवारी 2026
आणि जिथं
आहे ना तिथून रस्ता. ओ आहे ना,
बंद केलं त्यांनी.
आईला बंद केला का त्यानं?
तर विषय असा आहे की तिथं मंदिरात जर तुम्हाला वरती जर तेल वगैरे काय टाकायचं असेल मंदिरावरती, म्हणजे त्या शनिदेवावरती, तर तुम्हाला तिकीट वगैरे द्यावं लागते. तिकीट प्राईस जवळपास 400 ते 500 रुपये ना?
400-500 रुपये तिकीट आहे.
400-500 रुपये तिकीट प्राईस आहे पर पर्सन.
पर पर्सन.
पर पर्सन 400 ते 500 रुपये द्यावं लागतं तुम्हाला.
ऍक्च्युली हा बंद केलं तर बरं का, हे तेल कोणाला टाकून नव्हते देत. आता पहिल्यांदा बाया जात नव्हते वरती, आता बाया पण जातात ते बघ सगळं.
जाऊन द्या आता काय.
तर काय जाऊन तर काय करता येणार नाही आपल्याला त्या गोष्टीला. पहिल्यांदा तिकीटचा विषय नव्हता आधी, फक्त शनिवारीच जाऊन देत होते वरती, ते पण पुरुषाला.
400-500 रुपये नव्हता.
आता हे तिकीट आत्ता गेलं ते, म्हणजे मला तरी आठवतंय त्या बाईचा ते नव्हतं का मॅटर झालता तो शनिदेवाच्या चौथऱ्यावर चढायचा, तेव्हापासून हे विषय झालेला आहे चालू.
कधी? हा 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 तेव्हापासून लेडीज सुद्धा त्याच्यावरती जाऊ राहिल्या, म्हणजे शनिदेवाच्या जवळ जाऊ राहिले तिथं. बरोबर बरोबर. आणि तुम्हाला
थोडं ते वाईट वाटतं बरं का, तसं व्हायला नव्हतं पाहिजे.
प्रत्येक जण हा शनिदेवाची साईड दाखवेल, पण मी आज तुम्हाला एक डार्क साईड सुद्धा दाखवणार आहे. इथे सगळी तेलाची केंड इथं, इथे सगळी तेलाची केंड खाली झालेली आहे तिथं, नाही का?
हे बघा किती तेल जात आहे शनिदेवा.
किती दररोज 1000 लिटर म्हणलं तरी जात असेल नाही का शनिदेवाला तेल?
हजार नाही लय जात असेल. लोक 5-5 लिटरचे ड्रम टाकीतात एक एक जण.
5-5 लिटरचे जम टाकायचे बघा.
हा काही काही ते बघ, हे तेलाचे डबे दिसतात का, हे लोक टाकतात तिथं.
हा हा
1000 लिटर लय कमी भावा. 1000 लिटर व्हायला किती लागत आहे? 10 जण जर 5-5 लिटरचे ड्रम घेऊन आले, किती झाले ते? 5 10 50 लिटर असंच होतंय.
काय?
आणि 250-200 ml तर असेच घेऊन येतात चालता चालता.
हा हा हा, चालतं चालतं.
1000 लिटर लय कमी.
अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे मंडळी. तर मी लवकरच आता इथून निघण्याचा प्रयत्न करतो. हे अभिसर काय आता आम्हाला सोडवते लवकरच फाट्यावरती, आम्ही तिथून जातो ना आता जेवण वगैरे करून. धन्यवाद, बाय.